तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन अशा जुगाडाच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी व्हिडिओ असे बनवत असतो की टाकाऊपासून टिकाऊ. कसे टाकाऊपासून टिकाऊ, की जे म्हणजे कसं की आपल्या ज्या टाकाऊ वस्तू आपण म्हणजे टाकून दिलेल्या असतात वस्तू, त्याच्यापासून अशा टिकाऊ वस्तू बनवत असतो की त्या वस्तू उपयोगी पडल्या पाहिजेत, उपयोगी पडल्या पाहिजेत अशा वस्तू आपण आपण रोज बनवत असतो. म्हणजेच टाकाऊपासून टिकाऊ बनवण्याचा आपला व्हिडिओ असते. तर अशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा जो टॉपिक आहे आपला व्हिडिओ बनवण्याचा तो कशाविषयी, तर ते तुम्हाला सांगतो. आता ह्या अशा तारा असतात बघा आपल्या घरी, बघू शकता तुम्ही, अशा तारा असतात आपल्या घरी. आणि ह्या तारा आता आपल्याला जेवढा उपयोग झाला आहे आणि शिल्लक राहिल्याच्या नंतर आपण ह्या तारा काय करतो, एक तर टाकून देतो किंवा मग काय करतो आपण, ह्या जी तारा आहेत त्या आपण भांगारामध्ये विकून टाकतो. आणि ह्या ताराची जास्तीत जास्त किती किंमत येणार आहे, किती येणार आहे याची किंमत? लय झालं पाच रुपये, दहा रुपयेसुद्धा येऊ शकत नाही, कारण आता सध्या भंगाराची किंमत आहे तीस रुपये किलो आहे. तर ही तार आपली किलोभर भरणार आहे का? लय झालं छटाकभर तार भरण, म्हणजे ह्याचे पाच रुपये पण कोणी देणार नाहीत. मग आता काय करायचं, विकून तर पाच रुपये पण येणार नाहीत आणि असं टाकून दिलं तर हे अशीच वेस्टेज जाणार आहे. तर मग आता काय करायचं की ही टाकून दिलेली तार आहे ही आता आपल्याला उपयोगात कशी आणायची आणि त्याच्यापासून उपयोगात आणूनच्या आणून ती किती भारी आणि किती छान होणार आहे ते तुम्ही बघू शकता. तर चला आता आपण हा ताराचा जो व्हिडिओ आणलेला आहे, आपण जो जुगाड आणलेला आहे त्याच्यापासून आता वस्तू तयार करू आणि ती वस्तू किती छान होणार आहे ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला समजणार आहे की ती वस्तू किती छान झाली आणि किती भारी झाली आणि कितीही उपयोगाची झाली आणि त्याच्यातून मिळणारा आनंद तर असा इतका भेटणार आहे ना की त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा. तर चला करू आपण व्हिडिओला सुरुवात. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता ह्या ज्या वाकड्या तिकड्या तारा आहेत तर ही तर पहिल्यांदा तर आपल्याला काय करायचं आहे, सरळ करून घ्यायच्यात तारा. काय करून घ्यायच्यात, तारा सरळ करून घ्यायच्यात. तर आता ही तार घेतली आपण आणि जी वाकडी तिकडे तारा आहे ते आपली सहसा हाताने तर थोडीशी सरळ होईनच आपण, पण जेवढ्या हाताने आपल्याला सरळ करता येईल तेवढे आपण ही हाताने सरळ करून घ्यायची आपल्याला, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता जेवढी झाली तेवढी केली आपण हाताने, पण आता ही हाताने सरळ न होता आता आपल्याला काय करायचं आहे, हातोड्याने आपल्याला आता ही तार सरळ करून घ्यायची. तर असे मांडूया आपण.
तर बघू शकता हे आपल्याला जेवढी पाहिजे तशी तार आता सरळ झालेली आहे. हे अशा पद्धतीने पूर्णपणे आपल्याला व्यवस्थित सरळ करून घ्यायची. हे अशा पद्धतीने आता आपली तार बऱ्यापैकी ही सरळ झाली. आता हे आपल्याला थोडासा वाकडा जरी बाका असेल तरी चालतोय आपल्याला. तर चला करून घेऊ आपण ही राहिलेली तार पण आपण सरळ. तर आता आपली ह्या तारा सरळ करून झाल्यात आणि आता ह्याला आपण तारांना आकार द्यायला चालू करू. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, ह्याला थोडासा आपल्याला बाग द्यायचा आहे. बघा ह्या ताराला एवढा असा बाग आपल्याला व्यवस्थित झाला आहे. आणि बाग झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, ही तार जी आहे ती आता आपल्याला साईडला ठेवून द्यायची, हे असा एवढा बाग दिल्याच्या नंतर. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी लांबकी तार आहे आता ह्याला आपल्याला असा आकार द्यायचा आहे की तुम्ही बघा, ते बघितल्याच्या नंतर म्हणसाल खूप छान कलाकृती झाली आणि त्याचा उपयोग पण खूप छान झाला आहे. तर आता आपण काय करू, याला थोडासा याला बाग देण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे आपल्याला. आणि हे सहजपणे हाताने पण होतं आहे बघा, असं काही त्याला लई कष्ट घ्यायची गरज नाही. आता हे आपण गोल बनवण्यासाठी ही जी टाकाऊ वस्तू होती ह्याचा उपयोग करणार आहेत आपण. तर चला आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्या जागेवर तुम्ही डबा पण घेऊ शकता. आणि ह्याला अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, गोल करून घ्यायचं आहे बघा. तर हे झालं आहे आपलं गोल करून. आणि आता आपण हे काय केलं आहे, हे आपली जी मोठी केबलमध्ये वायर असते बघा, त्याच्यामध्ये जर्मलची तार असते बघा, ती घेतलेली आहे आपण. आणि हे तर आपल्याला हे निष्ठून आहे म्हणून ह्याला असं पॅक करून घ्यायचं आहे बघा आपल्याला ह्या केबलने. तर चला आता हे अशा पद्धतीने गुंडळून आपल्याला हे व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे निसटलं नाही पाहिजेत.
बघू शकता तुम्ही की अशा पद्धतीने आता हे पॅक झालं आहे आपलं. आता तशाच पद्धतीने आपल्याला काय करायचं आता, हिच्या पद्धतीने आपण बनवलं आहे हे असं, तसंच इकडच्या पण पद्धतीने आपल्याला इकडं हा गोल करून घ्यायचा आहे. हा जो गोल तयार केला आहे आपण तेवढ्याच आकाराचा इकडं पण आपल्याला आता हा गोल ह्याच्या साहाय्याने आपण करून घ्यायचा आहे. ह्याच्या जागेवर तुम्ही डबा पण घेऊ शकता, आपल्याकडे स्टीलचा डबा जर असेल तर. तर आता हे सुद्धा गोल आपला व्यवस्थित झाला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे हे वायरने आपण व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे, जेणेकरून हे आपला जो जोड आहे तो निसटला नाही पाहिजे. म्हणून हे वायरने आपण पॅक करून घेतोय. ही साधे वायर नाही, तुम्हाला मगाशी सांगितले, ही केबलमधली वायर आहे, ह्याच्यामध्ये जर्मल आहे बघा, जी मोठी जाड केबल असते बघा, ज्याच्यामध्ये दोन अशा वायरी असतात आणि त्यांनी आपल्याला हे व्यवस्थित असं तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता अशा पद्धतीने आता हे आपलं तयार झालं आहे, दिसतंय का हे दोन. आता ह्याच्यावरून काय जणांना लक्षात आलं असेल किंवा काय जणांना अजून पण लक्षात आलं नसेल की आता ह्या तारापासून काय वस्तू तयार होणार आहे. तर चला आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यानंतर हे खाली ठेवायचं आहे आणि इथून जो आपण जोड दिलता जो निसटणार नाही ते जोड आपल्याला इथं घ्यायचा आहे बघा, अर्ध्यावरती घ्यायचा आहे. ह्याचा अर्ध्यावरती घेतला, तशाच पद्धतीने इथं वाळू हे वळवून ह्याचा पण इथं घेतला आहे. तर हे अशा पद्धतीने आता तयार झालं आहे बघा, हे अर्धा अर्ध दिसतंय का तुम्हाला, अशा पद्धतीने तयार झालं आहे. तर आता ह्यातून पण आपल्याला काय करायचं आहे, आता इथला जो मधला भाग आहे एकदम सेंटर, हा गोल आहे आणि ह्याचा सेंटरमधला हा भाग आहे तो आपल्याला आता ह्या पकडीच्या साहाय्याने असा वाकवून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आता हा भाग वाकलेला आहे छानपैकी. आता ह्याचा वाकल्याच्या नंतर इथं सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, हा सेंटर बघून हा पण भाग आता आपल्याला वाकवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आता बघा हे तयार झालं हे.
आणि हे राहिलेलं आपण हाताने आता त्याला सरळ करून घ्यायचं आहे. आणि लय हेवी तार वापरायची गरज नाही आपल्याला, म्हणजेच लय निबार तार वापरायची गरज नाही याला. तर हे अशा पद्धतीने आता तयार झालं आहे. आता हे तयार झालेलं हे अर्धच दह्या झालं आहे बघा आपलं तयार. आता पुढचा जो भाग आहे आपल्याला तो तयार करून घ्यायचा आहे. तर आता ह्याला ठेवू आपण साईडला. त्याच्यानंतर हे जे आपण भाग घेतलेला होता, बरोबर आहे का, तर ह्याच्यामधला भाग आता आपल्याला इथून कट करून घ्यायचा आहे. तर हे पकडीने घेऊया आपण कट करून. आता ही जी वस्तू तयार केली ते आपण हे पण ठेवू आपण साईडला आता. त्याच्यानंतर आपण ही दुसरी तार घेतली आता. आता त्याच्यापासून काय तयार करायचं आहे बघा, दोन वस्तू झाल्यात आपल्या. आता हे अशाच पद्धतीने आणखीन पण आपल्याला आता ह्याला गोल करून घ्यायचं आहे बघा. हे अशा पद्धतीने हे गोल तयार करून घ्यायचं आहे आणि हे काढून घ्यायचं आहे आपल्याला आता. आणि इथं पण मगाच्या सारखेच आपल्याला आता वायर लावायची. आता हे मगाच्या सारखंच आपल्याला हे निष्ठ नाही म्हणून काय करायचं आहे, या अशा पद्धतीने तार आपल्याला जी वायरीची तार आहे ते गुंडाळून घ्यायची, म्हणजे हे गोष्ट आपले निष्ठत नाही. हे अशा पद्धतीने घेऊ आपण, त्याला व्यवस्थितपणे गुंडाळून बघू शकता. आणि हे मगाच्या सारखं आपल्याला आता परत एकदा ह्याला खाली ठेवायचं आहे आणि आपल्याला अर्धा वर्तुळाकार करून ह्याला इथं वाकून घ्यायचं आहे आणि पकडीच्या साहाय्याने परत एकदा आपल्याला इथं हे वाकून घ्यायचं आहे बघा. तर हे परत एकदा आणखीन एक आपलं चाक तयार झाल्यासारखं झालं आहे बघा, एवढं असं. आणि बाकीचं आपल्याला एवढंच पाहिजे आणि बाकीचं आपल्याला हे घ्यायचं आहे आता कट करून. तर हे झालं आहे कट, एवढं असं तयार झालं आहे बघा आपलं. म्हणजे आता सध्या आपल्या किती वस्तू तयार झाल्यात, एक, दोन आणि ह्या तीन वस्तू. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी वस्तू आहे आपली पहिली ही वस्तू, तर ही आपल्याला काय करायची, असं एक लाकूड घेतलं आहे आपण, बघू शकता तुम्ही, हे लाकूड घेतलं आहे आणि हे लाकडामध्ये आपल्याला काय करायची, ही वस्तू आपल्याला फिट करून घ्यायची बघा.
तर हे अशा पद्धतीने फिट झालेले आहे. तसंच आता ही पुढच्या टोकाला लाकडाला अशी अशा पद्धतीने फिट झाल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता ही जी वस्तू आपण तयार केली ती ही दुसरी, तर ही वस्तू पण आपल्याला काय करायचं आहे, ही लाकडाच्या पाठीमागच्या साईडला आपल्याला इथं खवून घ्यायची. तर चला आता ही पण वस्तू आपण ह्याला लावून घेऊ. आणि जर ह्याला होल पडत नसेल तर आपण काय करायचं आहे, इथं ह्या ठिकाणी अगोदर खिळ्याने पण तुम्ही होल करू शकता आणि त्याच्यानंतर ही तार त्याच्यामध्ये लावू शकता. जर होल होत नसेल काठीला खिळ्याने पण, तर आपण दुसरा पर्याय तुम्हाला सांगतोय की तोच पर्याय जे सोपा आहे तो सांगतो मी तुम्हाला, की अशा पद्धतीने आता हे आपण हे केलं आहे. आणि दुसरा सोपा पर्याय ही जे आपण ह्या जे केबलने मागाशी गुंडाळलेलं होतं केबलच्या वायरीने, त्याने पण तुम्ही हे गुंडळू शकता, कारण ह्याने ह्याने सुद्धा एकदम पॅक होतं आहे बघा. त्याच्यामुळे काहीसुद्धा अडचण नाही की तुम्ही अशा पद्धतीने वायरीने पॅक करू शकता. तर चला करून घेऊ आपण हे वायरीने पॅक. तर हे बघा अशा पद्धतीने हे आपण आता ही वायर गुंडळून झाली आपली. तर हे झालं आता सध्या पॅक झालं आहे. तर हे बघू शकता इकडे हे आणि हे असं ताराला आपण जोडलेलं आहे, जेणेकरून आपल्या गाडीसारखा आकार तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी वस्तू आपण तयार केली ती ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आता, हे जे ताराने केलं होतं आपण हे ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला आणि थोडंसं सरळ करून घ्यायचं आहे. आणि हे जे वस्तू आहे ते ह्याला अशी पूर्ण फिट झाली पाहिजेत बघा. तर अशा पद्धतीने फिट झाली पाहिजेत आणि फिट होऊन होऊन ह्याच्यामध्ये गॅप राहिला पाहिजेत, जेणेकरून ह्याच्यातून निघले नाही पाहिजेत हे वस्तू. त्याला पण आता आपण वायरीने इथं त्याला गुंडळून घेऊ आणि थोडंसं इकडल्या इकडल्या साईडला पण आपल्याला वायरीने गुंडळून घ्यायचं आहे. ते कशासाठी ते पण सांगतो. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याचा सेंटर घ्यायचा आहे आणि हे सेंटर घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या साईडने पण आपल्याला तार आता ही जी आपली वायरीची तार आहे ते गुंडाळायला आपल्याला चालू करायची बघा. ती अशा पद्धतीने आता आपल्याला गुंडाळायची, जेणेकरून त्याचा फायदा काय आहे ते मी सांगतो तुम्हाला. ही फक्त सेंटरला ठेवायचं आहे आपल्याला.
आणि हे अशाच पद्धतीने ही तार आपल्याला गुंडाळत राहायची. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, वस्तू एकदम खास होणार आहे आणि सर्वांच्या उपयोगाची पडणारी आहे अशी वस्तू आणि त्याचा आनंद तर खूपच मोठा आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आणि खूप भारी होणार आहे, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. यातून मिळणारा आनंद तर तुम्हाला सांगितलेच, खूप असा भारी भेटणार आहे आणि तुम्ही थोडंसं वेगळ्याच विश्वात जाणार आहेत बघा हा व्हिडिओ बघून. तुमचे जे जुने दिवस आहेत ते तुम्हाला शंभर टक्के आठवल्याशिवाय राहणार नाहीत. त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आता हे अशा पद्धतीने घेतलेलं आहे आपण. आता त्याच्यानंतर ह्या साईडला घेतल्याच्या नंतर आपल्याला आता इकडल्या पण साईडला तसंच गुंडाळून घ्यायच्यात आपल्याला तारा. आता त्याच्यानंतर आपल्याला ह्या साईडने बी बघा अशाच पद्धतीने ही तार आपल्याला गुंडाळून घ्यायची व्यवस्थितपणे. बघू शकता तुम्ही, ह्या साईडला जशी गुंडाळली त्याच ह्या साईडला पण तशाच पद्धतीने आपल्याला ही गुंडाळून घ्यायची. आणि ही तार गुंडाळणे गरजेचंच आहे, त्याच्यामुळे ही तार आपल्याला जी केबलची तार आहे ती गुंडाळणे गरजेचं आहे बघा इथं. आणि ही पूर्णपणे आता ही तार आपली गुंडाळून झाली बघा. तर आता हे अशा पद्धतीने हे आपलं जे साहित्य आहे ते आता तयार झाले आणि वायर गुंडाळल्यामुळे इकडे इकडं अजिबात जात नाही बघा. तर चला आता हे काय आहे आणि हे काय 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 तयार झालं आहे आता हे ते तुम्हाला दाखवतो आणि तुम्हाला थोडंसं जुन्या काळामध्ये घेऊन जातो. तर फायनली मित्रांनो आपण जी वस्तू तयार केलेली होती ती फायनली आपण आता हे बघू शकता तुम्ही काय वस्तू तयार केली होती आणि काय आहे वस्तू, तर बघू शकता तुम्ही. तर ही आपण वस्तू जी तयार केलेली आहे ती आपल्या लहान मुलांना खेळण्यासाठी वस्तू तयार केलेली आहे. तर लहान मुलांना आपण काय करत असतो आता की आता मोबाईलचा जमाना निघाला आहे असा, तर त्या मोबाईलच्या जमान्यामध्ये लहान लेकरं जे आपले असतात ते मोबाईल बघतात आणि मोबाईल बघून बघून त्यांचे डोळे पण खराब होतात आणि दुसरं म्हणजे त्यांच्या डोक्यावरती पण परिणाम होतो बघा. त्याच्यामुळं आपण काय केलेलं आहे की आपण मॉब आपले जे लहान मुलं आहेत ते मोबाईलमध्ये न घुसवता त्यांना आपल्याला असं जे आपले जे मैदानी खेळ आहेत ते खेळ खेळलं पाहिजेत, हे आपण हे शिकवण दिले पाहिजेत. त्यासाठी आपण काय केलं आहे की त्यांनी मोबाईलमध्ये न जाता अशा जे वस्तू आहेत, आता आपण बरेचसे आपण जे नव्वदच्या दशकातील जेवढ्या सगळे जे आपण असतील ते आपण बघा अशा पद्धतीने गाडी बनवून खेळलेलो असन. तशाच पद्धतीने मी तुम्हाला नव्वदच्या दशकात घेऊन गेलेलो आहे आणि अशाच पद्धतीने तुम्हाला ही गाडी बनवून दाखवलेली आहे. आणि ही लहान मुलांसाठी खूप छान आहे, कारण आपण सगळेजण लहानपणी ही गाडी खेळलेलो आहे. तर बघा मी ही गाडी बनवलेली तुला कशी वाटली?
छान वाटली.
छान वाटली ना?
हं.
आता मोबाईल बघणार का तू?
नाही.
नाही बघणार. मग काय करणार तू?
गाडी खेळणार.
तर ही गाडी खेळणार. तुला आवडली ना ही गाडी?
आवडली.
हां, आता मोबाईल बघायचा नाही, ही गाडी खेळायची. तर बघू शकता मित्रांनो, फायनली चला आता कशी गाडी वाटते बघा. छान वाटते का नाही तुम्हाला की अशी मस्तपैकी ही गाडी? आणि तुम्हाला दाखवतो बघा चालवून. आणि विशेष म्हणजे आपण ह्याला टेरिंग पण तयार केली. हे दिसते ना तुम्हाला, ही टेरिंग आहे, याची दोन चाकं आहेत. आणि अशाच पद्धतीने जे मोठ्या गाड्या तयार केलेल्या असतात त्यांचे पण बेसिक अशीच थोडीशी पद्धत असते. आणि तुम्हाला सांगतो आता ही टेरिंग केल्यामुळे ती गाडी आपली वळती पण. आता तुम्ही बघू शकता का, आपण टेरिंग वळवली की गाडी वळती बघा आपली, दिसते का? तर अशा पद्धतीने दिसते ना, जशी आपण टेरिंग वळवून तशी गाडी पण आपली वळती बघा, दिसतंय का? तर मी जी ही गाडी आपल्या लहान मुलांसाठी जी तयार केलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली आणि आवडली असल्यास नक्की आपल्या गाडीला लाईक करा, कमेंट करा. आणि आपल्या ज्या व्हिडिओवरती आता सध्या जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन जुगाडाच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.